निवडणूक झाल्यानंतर जो नागरिकांना आम्ही शब्द दिला होता की त्याच्यामध्ये पुण्याचा खासदार हा कायम लोकांच्या संपर्कात राहील नागरिकांच्या संपर्का संपर्का समस्या अडचणी जाणून घेईल आणि त्यासाठी आम्ही खासदार जनसंपर्क सेवा अभियान नावाचा एक जनता दरबार हा सुरू केला प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी एका विधानसभा मतदारसंघामध्ये तिथले आमचे आमदार आणि आम्ही बाकी सर्व मिळून नागरिकांना स्वतंत्र भेटतो सर्व शासकीय व्यवस्था त्यासोबत आमच्या इथं उपस्थित असतात पोलीस असेल महापालिका असेल जिल्हाधिकारी असेल त्यानंतर रेल्वे असतील प्रशा रेल्वे प्रशासन असेल त्यानंतर सिव्हिल एव्हिएशनच्या खात्याचं मी काम करतो सहकार असेल दोन्ही कॅन्टोनमेंट बोर्डच्या अधिकारी असे सर्व अधिकारी मिळून एकत्रित आम्ही इथे नागरिकांना भेटतो त्यांच्या समस्या जाणून घेतो अनेक प्रकारच्या समस्या तातडीने त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतो शिवाय केंद्र सरकार राज्य सरकार महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या योजना ज्या नागरिकांच्या हिताच्या आहेत नागरिकांना आधार देण्यासाठी म्हणून या सरकारने किंवा व्यवस्थेने निर्माण केल्या त्याचे सगळे स्टॉल्स इथं तयार असतात आणि त्या, त्या ठिकाणी नागरिकांना स्वतः जाऊन जागेवरती उमेद काही अर्ज भरण्याचे असतील काही कार्ड म्हणजे उदाहरणार्थ तुमचं आधार कार्डचा विषय असेल इथे संजय गांधी निराधार योजनेचा विषय असेल रेशन कार्डचा विषय असे वेगवेगळ्या नागरिक सुविधांची सर्व स्टॉल्स इथं उपलब्ध असतात आणि म्हणून एका छताखालीच सर्व प्रकारचे से सेवा नागरिकांना देण्यासाठी आम्ही अभियान सुरू केलं आज आमचं पंधरावं अभियान या ठिकाणी होतं म्हणजे सहा विधानसभा आमच्या पूर्ण झाल्या पुन्हा सहा विधानसभा पूर्ण झाल्या त्यानंतर ही तिसरी विधानसभा आमची पूर्ण म्हणजे तीन विधानसभा आमच्या अशा आहेत की तीन वेळा त्या ठिकाणी जनता दरबार वेगवेगळ्या भागामध्ये होतो आणि म्हणून नागरिकांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे काही समस्या या जागेवरती सोडवण्यासारख्या असतात त्या पन्नास टक्केपेक्षा अधिक समस्या जागेवरती संपतात त्यानंतर काही समस्या असतात काही विषय असतात ते साधारणतः काही प्रक्रिया असते त्याच्यामध्ये काही वेळ लागतो आणि काहीला थोडा अधिक वेळ लागतो अशा दोन तीन प्रकारचे आम्ही त्याची शॉर्टलेज करतो त्या त्या अधिकाऱ्यांनी त्या त्या विभागाकडे मग आमचा कार्यालयाच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा केला जातो एकच त्याच्या मागचा उद्देश आहे की ज्या भावनेतून ज्या अपेक्षीने नागरिकांनी आपल्याला निवडून दिले मग खासदार असेल किंवा आमचे तिथले आमदार असेल जसं आज मी कॅन्टोनमेंट विधानसभा मतदारसंघात मी आहे आमचे इथले आमदार सुनील भाऊ कांबळे म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी हा विचार करतो की नागरिकांना भेटलं पाहिजे त्यामुळे इथं आलेल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही भेटतो त्याची अडचण जाणून घेतो त्याच्यावरती काम करतो एक चांगला प्रयत्न आम्ही करतोय पंधरा वेळा पंधरा महिने सातत्यानं हा आम्ही उपक्रम करतोय पुणेकरांची त्याला निश्चितपणे दाद आहे उत्स्फूर्त प्रतिसाद पण आहे त्यामुळे आम्हालाही समाधान आहे की नागरिकांच्या एका छताखाली सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्याचा अक्षर परदेशी कृपया करून निकडनं यांच्या मार्गाला झाला बाकी पुढं काय

Bonjour, b o 만 j o u